माझं नाव आहे सुशीला द्विवेदी मी इथे कल्याण रामबाग येथे जाते आणि नियमितपणे या काळा तलावाला फिरायला वगैरे येते याच्यापूर्वी जेव्हा पाहतं पाहत होतो आम्ही तर सगळीकडे अशी घाण वगैरे कचरा वगैरे सगळा पडलेला असायचा पण सध्या बघतोय आम्ही खूपच स्वच्छता वगैरे आहे आणि त्यामुळे आम्हाला फिरायला वगैरे खूप ब बरं वाटतं आहे आणि बघायलाही खूप बरं वाटतं आहे आम्हाला काळात राहायला त्यामुळे मी नियमितपणे अशी येईन आणि अशी स्वच्छता नियमितपणे राहावी ही अपेक्षा करेन आपल्याला माहिती आहे की मागील दोन तीन दिवसापूर्वी तिथल्या अस्वच्छतेबाबत बराच गोंधळ झाला होता नागरिकांनी खूप पुढाकार घेतला होता महानगरपालिकेने माननीय आयुक्त महोदयांच्या मजुरीने आता जो जुना ठेकेदार आहे त्याचं काम काढून घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे पण त्याचबरोबर महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने हे आत्ता काळा तलाव टेकओवर केलेला आहे आणि कालपासूनच आम्ही याच्या स्वच्छतेला सुरुवात केलेली आहे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर साफसफाई सुरू झालेली आहे पाणी मारण्याचं काम सुरू केलेलं आहे येत्या आठ दिवसामध्ये आम्ही पूर्ण ह्या उद्यानाची जो आहे तो कायापालट होईल संपूर्ण स्वच्छ होईल डीप क्लिनिंग केलं जाईल सर्वत्र इव्हन फवारणीपासून पावडर मारण्यापर्यंत तर पाणी मारण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आपण जर बघितलं तर आता साऊंड सिस्टीमसुद्धा जे म्युझिक सिस्टीम्स बंद होत्या त्याही चालू करण्यात आलेल्या ज्या ठिकाणी सा साऊंडचा प्रॉब्लेम आहे तोही दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येईल आणि लाईट्स आम्ही कालच सर्व चालू केलेले आहेत फाउंटेनच्या बाबतीत म्युझिकल फाउंटेनच्या बाबतीतसुद्धा माझ्याबरोबर विद्युत विभागाचे आता अधिकारी आहेत त्यांनीही तो टेक ओव्हर केलेला आहे आणि काही दिवसातच तो आपले म्युझिकल फाउंटेनसुद्धा चालू होतील आणि साधारणतः एक आठ दिवसामध्ये आपल्याला हा बगीचा जसा होता तसा पूर्वत एक चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळेल